तर नमस्कार मंडळी, एक नवीन IPO जो आहे तो 30 जुलै ते 1 ऑगस्टच्या दरम्यान आलेला आहे आणि त्या IPOचं नाव ते म्हणजे नॅशनल सेक्युरिटीज डिपॉझिटरी लिमिटेड म्हणजेच NSDL. तर NSDLचा IPO काय, त्याच्यामध्ये क्वालिटी आहे काय, त्याचं कंपॅरिझन CDSL बरोबर आहे, या सर्व गोष्टींचं प्रश्नांचं उत्तर जे आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. तर आपल्याला माहीतच असेल, ही एक भारतीय वित्त संस्था आहे ज्याची स्थापना 1996मध्ये करण्यात आली होती आणि ती देशातील सर्वात मोठी व पहिली डिपॉझिटरी आहे. NSDLचे मुख्य कार्य म्हणजे शेअर्स, बॉन्ड्स, डिबेंचर्स यांच्यासारख्या सिक्युरिटीजला डिजिटल म्हणजेच डिमॅट स्वरूपात सुरक्षित ठेवणे व त्याचे व्यवहार सुलभ करणे आहे. जसे आपण बँकेमध्ये पैसे ठेवतो त्याचप्रमाणे NSDL मध्ये शेअर्स व इतर सिक्युरिटीज ज्या आहेत त्या इलेक्ट्रॉनिक स्वरूपात ठेवता येतात. यामुळे जे भौतिक प्रमाणपत्र संबंधित समस्या आहे जसं की हरणे, चोरी जाणे, खराब होणे ह्या दूर होऊन जातात आणि सिक्युरिटीचे व्यवहार जे आहेत ते सोपे आणि सुरक्षित बनतात. सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ जो आहे तो फक्त शैक्षणिक व सामान्य मार्गदर्शनासाठी आहे, ही गोष्ट लक्षात राहून द्या. तर हा जो IPO जो आहे हा IPO 30 जुलै ते 1 ऑगस्टच्या दरम्यान खुला होतोय. इश्यू साईज जी आहे ती 4011 करोड रुपयांच्या आसपास आहे आणि इश्यूची जे प्राइस बँड ठेवला गेलाय तो 760 ते 800 रुपयाच्या दरम्यान ठेवला गेलाय. म्हणजे आयदर तुम्ही 760 किंवा 800 या दोन्ही रेंजमध्ये कुठल्याही व्हॅल्यूला तिथं अप्लाय करू शकता. तर CDSL नेमकं काय करतं? CDSL जे आहे ते सिक्युरिटीज डिमॅट स्वरूपात साठवणे म्हणजेच फिजिकल सर्टिफिकेट ऐवजी डिजिटल स्वरूपात ठेवण्याचं काम करतं आणि त्यामध्ये डिमॅट अकाउंट ओपन करण्याची सुविधा, जे की डिपॉझिटरीचे फंक्शन आहे, डिमॅट अकाउंट ओपन करून देणे, डिमॅटेरियलायझेशन करणे, एखाद्याला ते जे डिमॅटेरियलाइज झालेले शेअर्स आहेत ते रिमॅटेरियलाइज करायचं असेल, फिजिकल फॉर्ममध्ये करायचं असेल ते करून देणे, त्याबरोबरच सेटलमेंट करून देणे, कारण खरेदी आणि विक्री जी झालेली आहे त्यामध्ये ते काम करणं गरजेचं आहे. IPO जे येत असतात ते कॉर्पोरेट बेनिफिट्स ते लावून देणे आणि त्याबरोबरच शेअर्स प्लेजिंगसाठी सुद्धा होताना आपल्याला दिसू शकतं. म्हणून NSDL तथा CDSL जे आहेत हे 6 फंक्शन्स आपल्याला करताना दिसतात, कारण त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक क्लिअरिंग म्हणजे शेअर खरेदी विक्रीचे व्यवहार डिजिटल पद्धतीने होत असतात, IPO allotment सुद्धा, नवीन शेअर्स वाटपाचा व्यवहार सोपा करणे आणि सिक्युरिटी संबंधित वेगवेगळ्या समस्या जसं की चोरी होणे, हरवणे, खराब होणे अशा फिजिकल स्वरूपातील जोखमी दूर करणे हे गरजेचं आहे आणि त्यामध्ये हे NSDL national securities depository limited जे आहे ते एक महत्त्वाचं काम करताना आपल्याला दिसत आहे. तर NSDL चे काय मुख्य उद्दिष्ट आहे? तर डिमॅटेरियलायझेशन प्रक्रियेद्वारे कागदी प्रमाणपत्राऐवजी डिजिटल स्वरूपात सिक्युरिटीज ठेवणे, गुंतवणूकदारांना डिजिटल व्यवहारांची खरेदी विक्री ट्रान्सफरची सोय उपलब्ध करून देणे. जसं की तुम्हाला मेसेजेस येतात ईमेल्स येतात, व्हॉट्सअपवरती अजून काही अपडेट्स येत नाही आहेत, परंतु मेसेजेस आणि ईमेल्स जे आहेत ते मॅन्डेटरी केलेले आहे. ह्यामुळं काय होतं, व्यवहारात पारदर्शकता येते आणि गती येते आणि भौतिक स्वरूपातील जोखीम जे काही हरवणे, गहाळ होणे, खराब होणे हे दूर होऊन जाते. आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हे जे शेअर मार्केट आहे, हे जे भांडवली बाजार आहे, याचा वापर आणि विश्वासार्हताचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते आपल्याला होताना दिसतं. तर महत्त्वाचा मुद्दा हा आहे, NSDL आणि CDSL यांच्यामध्ये फरक आहे. तर NSDL जी आहे ती मुख्यतः NSE साठी आपल्याला काम करताना दिसते आणि याची जी स्थापना जी आहे ती 1996 मध्ये झालेली आहे आणि त्यांचा जो प्रमुख ग्राहक वर्ग जो आहे तो मोठ्या मोठ्या संस्थात्मक गुंतवणूकदार आहे. संस्थात्मक गुंतवणूकदार कोण बरं मग? याच्यामध्ये जे FII जे आहेत, DII जे आहेत, जे मोठे प्लेयर जे आहेत, बँक जे आहेत, त्यांच्यामध्ये त्यांचे जे DematAccount जे आहे ते NSDL बरोबर ठेवले गेलेले आहेत. यांचे जे प्रमोटर जे आहेत ते NSE, IDBI bank आणि UTI हे आहेत आणि डीपींची संख्या जी आहे ती अधिक आहे डिपॉझिटरी पार्टिसिपंटची संख्या. DematAccount नंबरचा जो फॉर्मॅट आहे तो NSDL साठी 14 अक्षरी कोड आहे, CDSL साठी तो 16 अंकी आहे. 1996 मध्ये NSDL तयार झालं होतं, 99 मध्ये CDSL तयार झालंय. मुख्य संबंधित एक्सचेंज जे NSDL साठी NSE आणि CDSL साठी BSE हे आहे आणि प्रमोटरचं आपल्याला इथं करताना दिसतंय. महत्वाचा मुद्दा काय, टार्गेट क्लायंट कोण आहे NSDL चे? मुख्यत्वे मोठे संस्थात्मक गुंतवणूकदार, म्हणजे मोठे मोठे प्लेयर्स जसे की बँका, FIIs, DIIs, मोठे FPIs, ते क्लायंट्स यांचे आहेत. म्हणजे यांच्याकडे नक्की शेअरची जी संख्या जी आहे ती सगळ्यात जास्त असणार आहे. आणि CDSL कडे कोण? सामान्य रिटेल गुंतवणूकदार जे किरकोळ व्यापारी आहेत त्यामध्ये आपल्याला होताना दिसतं. यांची सेवा कशी आहे? प्रीमियम आहे, इन्स्टिट्यूशनल प्रमाणे. त्याचबरोबर CDSL ची सेवा जी आहे ती एकदम कमी शुल्क आहे, स्पर्धात्मक आहे. अतिरिक्त सेवामध्ये हे पॅन सुद्धा इश्यू करतात, नॅशनल पेन्शन स्कीम सुद्धा आहे आणि ई गव्हर्नमेंट सेवा सुद्धा आपल्याला होताना दिसतं. यामध्ये एक लक्षात येत आहे, NSDL कडे भले खातेदारांची संख्या जरी कमी असली, प्रामुख्याने त्यांच्याकडे प्रीमियम म्हणजे इन्स्टिट्यूशनल जे इन्व्हेस्टर जे आहेत ते प्रीमियम पे करणारे लोक जे आहेत ते आपल्याला होताना दिसतात. आणि पुढे येणाऱ्या स्लाइड्समध्ये आपल्याला हेच लक्षात येऊन जाईल की डिपॉझिटरी पार्टिसिपंटची जी संख्या जी आहे ती NSDL कडे तुलनेने कमी आहे, परंतु याचा वापर जो आहे संस्थात्मक दृष्ट्या जास्त होताना दिसतो. त्या कम्पॅरेटिव्हली CDSL जे आहे ते रिटेल ट्रेडरमध्ये अतिशय पॉप्युलर आहे आणि त्यामध्ये आपल्याला होताना दिसू शकतं. भविष्यात या दोघांच्या बाजारात संदर्भ कसा बदलू शकतो? उदाहरणार्थ NSDL कडे फक्त 20% खातेदार आहे. इथं जर आपण बघितलं तर खातेदार फक्त 20% इथं आपल्याला दिसत आहे, परंतु त्यांचा रेव्हेन्यू जर बघितला तर ऍक्च्युअल अकाउंटचा जर शेअर जर बघितला तो जवळजवळ 80%च्या आसपास आहे. त्याच्या कम्पॅरेटिव्हली जर CDSL कडे आपण जर बघितलं त्यांच्याकडे खातेदारांची संख्या जास्त आहे, बट व्हॅल्यू जर आपण बघितली 87% पर्सेंटाईलने आपल्याला कमी होताना दिसते. म्हणजे NSDL कडे खात्यांची संख्या जी आहे कमी आहे, परंतु त्याकडे जास्तीत जास्त शेअर जे आहेत ते पडलेले आहेत. रेव्हेन्यूच्या बाबतीत जर बघायचं झालं तर NSDL आणि CDSL च्या बाबतीत बघूयात. CDSL चा जो प्रॉफिट आफ्टर टॅक्स जो पॅट आपल्याला दिसतोय तो 550 कोटीच्या आसपास आहे, जो की NSDL चा फक्त 340 कोटी रुपयांच्या आसपास आपल्याला इथं बनताना दिसतो, म्हणजे तो कमी आहे. परंतु जसं मी अगोदर सांगितलं की त्यांच्याकडे ही गोष्ट होताना दिसते. जर आपल्याला ह्या IPO ला अप्लाय करायचंय तर फ्री इक्विटी डिलिव्हरी इंट्राडेसाठी 20 रुपये पर ऑर्डर आणि फ्री म्युच्युअल फंड्स ज्याच्यासाठी कॉईन ॲप आहे त्याची अकाउंट ओपनिंगची जी लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेलेली आहे, त्याद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डिमॅट खातं जे आहे ते खोलू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच व्हिडिओबद्दल तुमचा अभिप्राय जो आहे तो नोंदवा. या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुमच्या मित्रपरिवाराला या चॅनलला सबस्क्राईब करायचं असेल तर @NiftyTrend1 म्हणून या चॅनल तुम्ही सर्च करून त्याला सबस्क्राईब करू शकता. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की नक्की कमेंट करा. धन्यवाद.